तिकडे कुठे भेटली का?
शत्रुघ्न
त्यांच्यापर्यंत हाच त्रास होतोय.
ऐका ऐका, तुम्ही
आमची गुरं आमची गुरं.
ऐका ऐका ऐका, तुमचे ज्या तक्रारी आहेत ना, त्या तक्रारी आपण लिहून घेतोय, त्याची दखल घेतली जाईल आणि त्याच्यानंतर अधिकारी नाही जर त्याला उत्तर दिलं, प्रतिसाद दिला तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल.
परत व्हिजिट घेतो.
दाखला पण दिलाय.
2 मिनिटं. हो बाई साहेब, तुम्ही आहे का? तुमच्या घरात चार्ज कुठला आहे?
त्यांना पुढे घ्या साहेब.
आता कुठे आहे का?
ऐकून घ्या.
बरं मॅडम, हो मॅडम, तुम्ही स्वतः जावा, परत चेक करून घ्या.
चेक करू.
आणि ऐका ना, अहो ऐका ना, तुम्ही सुरुवातीला टेस्ट केली, बरं, टेस्टिंग केली, त्याची तास 2 तास चांगले चालला असं, बरोबर आहे.
मी स्वतः चेक केलं होतं पण
नंतर बिघड झाला तर ते लोक म्हणतात तुम्ही चौकशी करा ना.
चेक करून घेतो.
तुम्ही नाही का म्हणता?
चेक करून घेतो.
त्याच्यात थोडा हार्डमोर फरक लागला की सोडून देत्या, तिथले चौरा झाकून टाक. ऐका, मी पण सांगतो तुम्हाला, आम्ही पण सरपंच म्हणून काम केले. काय होतंय, ते हात लागला की लगेच सोडून देतात वरच्यावर. अहो उद्या गाडी गेली, फुटला फुटला तो योजना तुमच्या काही हँडओव्हर करून मोकळा होणार, उद्या गावाला अडचण नाही कायमस्वरूपी. त्याचं बिल होतोय का आपण? त्यांचंच नाही, प्रत्येक गावच्या योजनेचे अडचण सोडून घ्या.
अहो खान साहेबांनी एस्टिमेटला किती असते?
लाईन आहे ना, लाईन पण लिकेज आहे, टेस्टिंग पण नाही घेतलेली. आणि गावामध्ये आहे ना शेतकऱ्यांची
एस्टिमेटला किती
तुम्ही ना मॅडम, जी जमिनीच्या खाली किती खोल पाहिजे?
गावाची निधी आहे.
3 फूट का
हात लागला.
एकही स्कीम 3 फुटाच्या खाली.
हार्ड लागल्यावर आपण तेवढे आपल्याला कंपल्शन राहते 3 फूट घ्यायला.
मॅडम, मी सांगतो तुम्हाला, काळी माती असेल ना तिथं तुमचं 3 फूट आहे, नाहीतर तिथं बी हात थोडा मिळून ना हात तिथं तुमचं फूट पण नाहीये. बोला, आम्ही पण गावगाव फिरतो, कितीतरी गावचे आहे ना फोटो काढून पाठवले, पाईपलाईन किती उघडी बघा.
रात्रीचा दादा मी स्वतः बघते आणि बघून घेते गाव आणि नंतर.
साहेब
मॅडम सर काय ऐका मॅडम, काय होतं माहिती का, त्या वरची जी गावं आहेत आपल्या वरच्या भागातली, त्यांना आर्थिक उत्पन्न काही नाही सोर्सेस, त्यामुळे या लोक लाईट बिल भरण्यावरच जातं त्यांचं. मग ह्यांनी तर उद्या मेंटेनन्स करायचं म्हणलं, 2 वर्ष तुम्ही योजना हँडओव्हर केली आणि 2-3 वर्षांनी मेंटेनन्स त्यांना परवडत नाही ना.
ठीक आहे दादा, मी वैयक्तिक बघून घेते सगळं आणि तुम्हाला रिपोर्ट देतो.
साहेबवरती भाऊ सगळ्या लाईनी आहेत त्या, आणि गावामध्ये आमच्या जर निधी आहेत 70 एक लाख रुपयाचे, ती काम करता येत नाही का तर लाईन टेस्टिंग नाही घेतलेली, त्याच्यामुळं ती पण बाकीचे पण कामं नाही करता येत त्या कामामुळे.
काय काय
टेस्टिंग केलेली नाही आहे त्या लाईनीची, त्याच्यामुळे ना आपल्याला अक्षरशः 70 एक लाख रुपयाचे निधी आहेत गावात, ते रस्ते पण अक्षरशः करता येत नाही का तर नंतर परत रोड केले की टेस्टिंग घेतली त्याच्यानंतर करणार नाही ते.
सर
आणि
अहो तुमच्या एका कामावर लोकांची 10 कामं थांबतात.
ठीक.
परत या लोकांच्या बीपीडीसीएल निधी आहे, ते वेळेत पूर्ण नाही झालं तर काम ह्यांचा निधी परत जाईल.
ठेकेदाराला फोन केला तर तो म्हणतो पैसे नाही येत.
ते ठेकेदारांनी सांगायचं नाही पैसे नाहीत काय नाही, ते नंतर तुला बिलिंग तेव्हा घे म्हणा. साहेब, ती तुमची जबाबदारी.
नाही, त्यांनी कमिटमेंट केली आपल्याला.
त्यांच्यानंतर ऐका मॅडम, अजिबात नाही. 1 तारखेला साहेबांना भेटलो, त्याच्यानंतर 8 तारखेला पण साहेबांना भेटलो, तुम्हाला हे दिला, अर्ज दिला.
त्यांच्यानंतर लगेच ते आले, त्यांनी कमिटमेंट केलं की आपल्याला काम पूर्ण करून देणार आहे.
नाही नाही, त्यांनी काम चालू केलं, पण तिथं आता काय प्रॉब्लेम आहे ते सांगा आम्हाला, कारण अर्धी लाईन आमची राहिलेली आहे खालची.
प्रॉब्लेम काही नाही आहे, ते आपल्याला टाकीचं काम करून देणार आहे आणि
आमचं काम 10% राहिले मॅडम, माझं स्वतः वाढीतलं फक्त इनलेट आणि आउटलेट एवढंच राहिले आमचं काम, आतलं प्लास्टर.
ते काम करून देणार आहे ते पूर्ण आणि नंतर त्यांचं आपण रिवाईज एस्टिमेट पाठवणार आहे. जोपर्यंत ते काम पूर्ण करणार नाही आपण रिवाईज एस्टिमेट पाठवणार नाही.
एकतर ह्याच्यातलं काय आम्हाला माहित नसतं, मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य आहे, तरी मग आम्हाला माहित नाही काय त्याच्यात.
नाही, आम्ही आमची जुना ठराव बघितला, सगळ्यांच्या सह्या आहेत आता त्याच्यावर, असं काही नाही.
अहो मॅडम, आमची सही दाखवा.
आहे ना तुमची सही, मी बघितली स्वतः.
माझी सही दाखवा मला, दाखवा
मी ठराव बघितला स्वतः, त्यांनी ठराव दिलाय मला.
ठीक आहे.
दाखवा दाखवा.
हॅलो,
डुप्लिकेट सही आणल्या असल्या तर मला काय कळायचं त्याच्यात? दाखवा सही.
कॉन्ट्रॅक्टरांना विचारा ना, पण तक्रारदारांना विचारा, त्यांनी मला ठराव दाखवला. सरपंचांना काय त्यांना आपण म्हटलंय ना सर,
तुम्ही आमचं काम किती दिवसात फायनल होईल ते सांगा. 8 दिवस, 15 दिवस, आम्ही महिना देतो.
15 दिवसामध्ये टाकीचं काम पूर्ण करून घ्या तुम्ही.
टाकीचं 10% राहिलं मॅडम, आमचं काही जास्त काम नाही राहिलं. टाकी पूर्ण झाली, फक्त प्लास्टर आणि लोकांना पाणी देणे.
त्यांना जे वाडीला जे प्रॉब्लेम होत आहे ना, तेवढं काम कंप्लीट करून द्या त्यांना.
ठेकेदार कोण? पूर्ण करून द्या ना, सांगताय.
काय
अहो झालेलं आहे, हे कशाला सांगता? योजना पूर्ण करून दिले, हँडओव्हर केली पाहिजे तुम्ही.
दादा, यांना आपण प्रत्येक वेळेस नोटीस दिली आहे.
आमचं म्हणणं काय आहे, तुम्ही काय हे नाही जमीन झालं हे झालं मला नका सांगू. तुम्ही ही योजना हँडओव्हरच करून द्यायला पाहिजे होती एवढ्या दिवसात.
अहो, 2 वर्ष झाले विहीर बांधून, 3 गावाचा प्रश्न सॉल्व्ह व्हावा म्हणून मी वैयक्तिक जागा देऊन दिली.
अहो हे वाड्या वस्त्या डोंगर दऱ्यातलं आहे, या लोकांना पाण्याचा दुसरा सोर्स नाहीये आणि तुम्ही असं काय करता?
2 वर्ष झाले 2000 गेले. माझी स्वतंत्र विहीर असून सुद्धा माझ्या गावात पाणी नाही मला.
ठेकेदार साहेब, तुम्ही काय अडचण काय आहे तुम्हाला? काय अडचण आहे? तुम्ही काम भरताना बिलोनी एकामेकाच्या पुढे जाऊन भरता, काम करायची काय अडचण काय आहे तुम्हाला? 2-2 वर्ष झाली, सांगा माईक मध्ये काय अडचण आहे?
तुम्हाला स्थानिकांची अडचण आहे का सांगा?
दादा, यांना आपण
नांदिवलीमध्ये काय स्थानिकांची अडचण आहे का ग्रामपंचायतीची अडचण आहे स्थानिक लेवलला?
कामं केली नाही कधी का? काय
आलो आलो. नाही नाही, राऊत साहेब, तुम्ही खोटं बोलताय. आता मी राहुल भाव्यांना फोन केला, तुम्ही म्हणले त्यांना की मी बिल दिलंय, त्यांचं 11,500 रुपये बिल तुमचं बाकी आहे म्हणून त्यांनी टँकर बंद केलाय. त्या ताई खरं बोलताय, तुम्ही खोटं बोलताय.
2 महिने 70,000 रुपये बिल मी भरले.
तुम्ही आता काय करणार ते सांगा. नाही आता बघा, तुम्हाला आजच सांगतो, आमची डेडलाईन तुमची ठरलेली आहे.
नाही नाही शंकर भाऊ, याच्यात ठेकेदार आहे ना, हे नाही बांधकामचं पण मुश्किल आहे.
हे करणारच आहे.
सुधारणार नाही ते.
मी तुम्हाला आता तुम्हाला रिझल्टच मिळणार, तुम्ही काळजी करू नका.
हे 100% कोणाला अधिकाऱ्यांना पण ऐकत नाही.
भाऊ, यांच्यावर वचक नाही आहे का कोणाची? आणि काय होतंय, आम्ही ग्राउंड लेवलला काम
तुम्ही ना ऐका ना, दुसऱ्या तालुक्यात जा आणि एक काम घेऊन दाखवा मला. बरं का? सगळ्या ठेकेदारांना आमचं सांगणे, जा दुसऱ्या तालुक्यात आणि एखादं काम घेऊन दाखवा, तेवढं सहज मार्गे आणि असं काम करा पिकता का बघू. मुळशी म्हणजे तुम्हाला मोकार वाटलं सगळ्यांना, कसं काम घ्या, काही करा.
कारवाईच करा भाऊ सगळ्या. काय
महिना झाला रिपोर्ट घेतला, ते टेस्टिंग घेतले महिना, एक महिन्यामध्ये रिपोर्ट येत नाही टेस्टिंगचा.
अहो, एक दिवसात भेटतो रिपोर्ट त्याचे.
हा, एक महिना झाला, ते पण मी फोन केला तेव्हा बरोबर.
हे पहा, सर्व सर्व गावचे जे जलजीवनचे जी काय अर्धवट काम आहे त्यांना भाऊंनी, आमदार साहेबांनी 10 तारीख ठेकेदारांना दिलेली आहे. 9 तारखेला परत अशी आढावा बैठक होईल. 10 तारखेला जर ती कामं पूर्ण नसतील तर त्या ठेकेदारावर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल.
ठेकेदारांपेक्षा अधिकाऱ्यांना घ्या, अधिकाऱ्यांना घ्या, ठेकेदारांना राहू द्या, अधिकाऱ्यांना घ्या.
अधिकारी हे पहा, ग्रामसेवक आणि संबंधित अधिकारी आणि ठेकेदार या तिघांवर कारवाई केली जाईल.
हा, घ्या घ्या.